अरे मनग्या, खय रे? हा, तुझा कॉलेज तर सकाळी सुटता, इतक्या उशिरा उंडाकतं गय? हा, काय रे? हा.
हो, मतदान कार्ड काढूक गेले.
अरे भल्या माणसा, ह्यांका मतदान घालून कोणचा भला झाला काय? अरे आमचाच बघ, अजून आम्ही हयच असो. <laughs> मी काय सांगतोय तर ऐक, उद्या कॉलेज पूर्ण झाला तर कामाधंद्याचा बघ.
हो, मनानच तर मतदान कार्ड काढूक गेलोय.
म्हणजे?
म्हणजे म्हणजे या सगळा झाला ना तर तुमच्यामुळेच. तुमच्या टायमाक जर विचार करून मतदान केला असतास ना तर आज आमच्या ही वेळ आली नसती. काय केलं ना तुमच्या खासदारान? कोणी घराकडे जोक बोलवला काय चललो जोक, कोणी कार्यक्रमाक बोलवला काय चललो. हो, तुम्ही त्याका दिल्लीक पाठवचो विचार करतास आणि ह्यो गल्लीतच फिरता, असं आमची प्रगती होतली? हो, खासदार कसो होयो? त्यांनी आमच्यासाठी रोजगार आणूक होय, वरचे सगळे योजना आमच्यापर्यंत पोचवूक होय, हो, गावासाठी निधी आणूक होयो. आणि आता ह्या काम ना एकच माणूस करू शकता, तडफदार राणे साहेब. आणि कसा नेतृत्व जर तडफदार असत ना तर आमचा भविष्य पण तडफदार होताला. दाजीनू, तुम्ही चुकलाय पण मी नाही चुकाचंय. आजच मतदान कार्ड काढून आणलंय. कोकणचो विकास करणाऱ्या कोकणच्या हक्काच्या माणसाक मत घालतलंय. माझा मत भाजपाक, माझा मत राणे साहेबांका.